Pimpri Chinchwad शहरात हुंड्याच्या छळामुळे आणखी एका वैष्णवीचा बळी गेलाय. दिव्या हर्षल सूर्यवंशी वय 26 वर्ष या विवाहित महिलेने हुंड्याच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आहे. राहत्या घरी दिव्याने गळफास लावून आयुष्य संपवलंय. माहेरून सोनं आणावं आणि फर्निचर बनवण्यासाठी पैसे आणावे या मागणीसाठी दिव्याचा नवरा आणि सासरचे तिचा छळ करत होते. या प्रकरणी दिव्याच्या सासरच्या मंडळींविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. दिव्याच्या सासरच्यांनीच तिची हत्या केल्याचा आरोप कुटुंबानं केलाय. मिळालेल्या माहितीनुसार वाकड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील W57 या उच्चभ्रू सोसायटीत सोमवारी संध्याकाळी ही धक्कादायक घटना घडली आहे. राहत्या घरात दिव्या सूर्यवंशीचा गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आलाय. दिव्यानं आत्महत्या केलेली नसून तिच्या नवऱ्याने आणि सासरच्या मंडळींनी तिचा खून केल्याचा आरोप दिव्याच्या माहेरच्या नातेवाईकांनी केलाय. मूळची धुळे जिल्ह्यातील तसंच शेतकरी कुटुंबातील असलेली दिव्या भाऊसाहेब खैरनार यांच्या घरची उच्च शिक्षित तरुणी होती. तिचा विवाह जवळपास 3 वर्षांपूर्वी हर्षल शांताराम सूर्यवंशी या IT engineer तरुणासोबत झाला होता. लग्न झाल्यानंतर दिव्या नवरा हर्षल याच्यासोबत वाकड पोलीस स्टेशन हद्दीतील W57 या उच्चभ्रू सोसायटीत राहत होती. मात्र तिचा नवरा हर्षल सूर्यवंशी वारंवार तिच्या कुटुंबियांकडे सोन्याच्या दागिन्यांची मागणी करत होता. तसंच त्यानं घरातील फर्निचर बनवण्यासाठी माहेरून पैसे आणण्यासाठी तगादा लावला होता. दिव्याचा मानसिक आणि शारीरिक छळ करण्यात आला होता असा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. या प्रकरणात आता दिव्याचा नवरा हर्षल शांताराम सूर्यवंशी आणि तिच्या सासरच्या मंडळींविरोधात दिव्याचे माहेरचे कुटुंबीय वाकड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी हजर झालेले आहेत. दिव्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या हर्षल आणि त्याच्या कुटुंबियांविरोधात कठोर कायदेशीर कारवाई करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी दिव्याच्या नातेवाईकांनी केली आहे.